नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती की sir J S P M R S C O Eचा B C एचा two thousand twenty five twenty सिक्सचा syllabus नेमका काय असणार आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवा, जेणेकरून आम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकतो. मित्रांनो, कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल ज्यांना J S P M R S C O मध्ये प्रवेश मिळालेला आहे. एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपण बी सी ए हा कोर्स सुरुवात करणार आहात. तर मित्रांनो, इथे समजून घेण्यासारखं हे आहे की जे एस पी एम म्हटलं की ही J S P M university नाही आहे. J S P M university ही प्रायव्हेट एंटिटी आहे, that is different thing. हे जे J S P M R S C O E आहे ते एस पी पी यूच्या अंडर येतं, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर येतं आणि हे ॲटॉनॉमस कॉलेज आहे. ॲटॉनॉमस कॉलेजचा अर्थ एवढाच आहे, यांनी सिलेबस डिझाईन केला, एस पी पी यूने तो अप्रूव्ह केला आणि एक्झाम सुद्धा जे एस पी एमच कंडक्ट करणार आहे. तर थोडक्यात आपण याचा सिलेबस, याचा स्ट्रक्चर समजून घेऊयात की कशा पद्धतीने हा कोर्स तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे आणि किती वेळात आणि कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, चलो हम लोग इसमें आगे बढ़ते हैं. नाइन्थ पेज पे सिलेबस है. यस, सो सगळ्यात पहिला विषय जर तुम्ही इथे बघाल तर डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम असणार आहे. डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम, त्याचं प्रॅक्टिकल, ओव्हरऑल हंड्रेड मार्क्सच तुमचे फायनल इथे कन्सिडर होतात टोटलमध्ये. मग त्याच्यात काही इंटरनल असतात आणि एक्सटर्नल असतात. क्रेडिटची सिस्टम सिम्पल एवढी समजा, जर विषय पास असाल तर तुम्हाला ते क्रेडिट मिळतात. जनरली ह्या सेमेस्टरला तुम्हाला ट्वेंटी क्रेडिट्स मिळतात. तर टोटल किती सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे? तर मित्रांनो, एक असणार आहे D B M S, then software engineering, then fundamental of computers आणि सी प्रोग्रामिंग. ही सी प्रोग्रामिंग जे असेल ते बेसिक सी प्रोग्रामिंग असणार आहे. पुढच्या सेमेस्टरमध्ये तुम्हाला याचा ॲडव्हान्स पार्ट असणार आहे. आणि सी प्रोग्रामिंग आणि डी बी एम एस बद्दल बोलायचं झाल्यास मित्रांनो, एन एस जी अकॅडमीमध्ये या दोन्ही सब्जेक्टचं प्रिपरेशन ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे. जर जे एस पी एममध्ये इथे कॅप वनमध्ये आपला प्रवेश कन्फर्म झालेला असेल तर इमिडिएटली ह्या कोर्सच्या जॉईनिंगसाठी एन एस जी अकॅडमीच्या खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच आपण कंडक्ट करत आहोत. तर मित्रांनो, चार हे मेजर सब्जेक्ट तुमचे इथे असणार आहेत आणि ह्या चार मेजर सब्जेक्टच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे प्रोफेशनल इंग्लिश सुद्धा शिकवलं जातं आणि इंडियन नॉलेज सिस्टम हा ॲडिशनल सब्जेक्ट आहे जो आजकाल जवळपास बी ए असेल, बी कॉम असेल, कुठलीही डिग्री असेल, एन ई पी पॅटर्नमध्ये हा सब्जेक्ट फर्स्ट सेममध्ये तुम्हाला आहेच. आता पुढे जाऊयात, सेमेस्टर टू बद्दल बोलायचं झाल्यास सेमेस्टर टू मध्ये मित्रांनो ॲडव्हान्स मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे तिथे डी बी एम एस होता, त्याला तुम्ही म्हणू शकता that is a basic, आणि इथे असणार आहे तुमचा ॲडव्हान्स. आता जनरली मुलांना इथे हेही कन्फ्युजन आहे नेमकं की कॉम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये सर नेमकं काय डिफरन्स आहे, म्हणजे कॉम्प्युटर सायन्सची एक डिग्री असते आणि कॉम्प्युटर ॲप्लिकेशनची एक डिग्री असते. मित्रांनो, कॉम्प्युटर सायन्सची जी डिग्री असते म्हणजे थोडक्यात बी सी एस ज्याला म्हणतो, that is a pure science, आणि हे जे आहे ते अप्लाइड सायन्स आहे. हा फरक नेहमी लक्षात ठेवा. इथे कॉम्प्युटरचे वेगवेगळे ॲप्लिकेशन तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की ऑपरेटिंग सिस्टम असेल, सायबर सिक्युरिटी असेल किंवा तुम्हाला ए I am L असेल किंवा आपण म्हणू शकतो वेब डेव्हलपमेंट असेल, वेब क्लाउड कॉम्प्युटिंग असेल, हे सगळं काही तुम्हाला सेकंड इयर थर्ड इयरमध्ये टप्प्याटप्प्याने इंट्रोड्यूस केलं जातं. म्हणजे कॉम्प्युटर सायन्सचे जर तुम्ही म्हणायला गेले तर जेवढे ॲप्लिकेशन्स आहेत सगळे तुम्हाला इथे शिकायला मिळतात.
आता मॅथमॅटिक्स पण आहे का? बऱ्याच मुलांचा हा क्वेश्चन होता. मित्रांनो, तुम्हाला दोन मॅथमॅटिक्स इथे असणार आहेत, मॅथमॅटिक्स वन आणि मॅथमॅटिक्स टू. इंजिनिअरिंगला जसे तीन असतात, इथे दोन मॅथ्स तुम्हाला असणार आहेत. आणि मॅथ्सची गरज मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यांवर पुढे म्हणजे लागतेच. आता एन आय टीज काय असतात? एन आय टीजमध्ये मित्रांनो तुम्ही एम सी ए करू शकता आणि त्यासाठी सी ई टी द्यायला लागते, नीम सी ई टी. आणि नीम सी ई टीसाठी मित्रांनो तुमचं ग्रॅज्युएशनमध्ये मॅथमॅटिक्स लागतंच. म्हणजे बी सी ए नंतर जेव्हा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पुढे जाल की सर आता बी सी ए झालं, आता आम्हाला एम सी ए एन आय टीजमधनं करायचं आहे, ट्रिपल I टीजमधनं करायचं आहे, करू शकतो का? करू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला द्यायला लागेल नीम सी ई टी नावाची एक्झाम आणि त्याच्यासाठी मॅथमॅटिक्स कंपल्सरी आहे. जर महाराष्ट्रात तुम्हाला एम सी ए करायचं असेल, अगदी J S P M R S C O E मध्येच एम सी ए करायचं असेल मित्रांनो, तर बी सी ए तुमचं इथून होत आहे म्हणून एम सी एला प्रवेश मिळेल असं नाहीये. त्याची एंट्रन्स ही वेगळी असते आणि ती एंट्रन्स तुम्हाला द्यावी लागते महाराष्ट्र एम सी ए सी ई टीची. एन एस जी अकॅडमीमध्ये ह्या दोन्ही एंट्रन्सचं प्रिपरेशन आपण एकाच ठिकाणी करून घेत असतो ऑनलाईन ऑफलाईन माध्यमातून. तर मित्रांनो, ऑपरेटिंग सिस्टम इथे सब्जेक्ट असणार आहे, ॲडव्हान्स सी प्रोग्रामिंग असणार आहे. तर काय अंदाज आला तुम्हाला की एका सेमेस्टरमध्ये जनरली चार सब्जेक्ट तुमचे असणार आहेत प्लस दोन प्रॅक्टिकल असणार आहेत. म्हणजे टोटल ज्या मेजर एक्झाम्स होणार आहेत त्या सहा होणार आहेत, चार थ्योरी आणि दोन तुमचे प्रॅक्टिकल्स. बाकी हे दोन खाली जे असतात ते टाइमपास सब्जेक्ट असतात, so don't worry about it. सहा विषय तुम्हाला द्यायचे आहेत आणि याचं जे प्रिपरेशन आहे थ्री अँड हाफ मंथमध्ये तुम्हाला करायचं असतं. आता थ्री अँड हाफ मंथ म्हटलं म्हणजे मित्रांनो साधारणतः हंड्रेड डेज असतात आणि ह्या हंड्रेड डेजमध्ये जर संडेज कॅल्क्युलेट केले तर जवळपास नाईन्टी डेज हे वर्किंग डेज असतात आणि नाईन्टी डेजमध्ये तुम्हाला हे सहा सब्जेक्ट जे आहेत ते प्रिपेअर करायचे आहेत. म्हणजे ऑलमोस्ट एका विषयासाठी पंधरा दिवस तुम्हाला मिळतात. एका विद्यार्थ्याने मला प्रश्न विचारला होता, सर इंजिनिअरिंग सारखे इथेही बॅकलॉग लागतात का? डेफिनेटली. आता तुम्हाला बारावीला इयरली पॅटर्न अभ्यासाची सवय असते आणि इथे सडन सेमेस्टर पॅटर्न येतो. कॉलेज सुरू झाली की महिना दीड महिन्यात तर लगेच इंटरनल स्टार्ट होतात. तुम्हाला प्रोग्रामिंगची सवय नसते किंवा लॉजिक बिल्डिंगची सवय नसते आणि त्या केसमध्ये मित्रांनो फक्त पाठांतरावर जर तुमचं म्हणजे सगळा बेस असेल की पाठांतर करूनच आपण परीक्षा देऊ, तर मित्रांनो इथे इयर डाऊन सुद्धा होतो. तर जनरली तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की या साडेतीन महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंगची गरज असेल. थोडीही इथे रिस्क घ्यायची नसते. ज्यावेळी आपल्याला वाटतोय विषय अवघड जातोय, कुठल्या ना कुठल्या मेंटरची तुम्हाला हेल्प घेतलीच पाहिजे, थांबायचं नाहीये. लॉजिक बिल्डिंग हे चॅट जीपीटीने होत नाही, ते स्वतःलाच इमॅजिन करावं लागतं, स्वतःच मेहनत करून ते लॉजिक बिल्ड करावं करायची गरज असते, प्रॅक्टिसची त्याच्यासाठी गरज असते. चॅट जीपीटीवर सगळं मिळत नाही हे लक्षात ठेवा. तर आता थोडक्यात काय, तर चार मेजर विषय असणार आहेत, दोन प्रॅक्टिकल असणार आहेत. मित्रांनो हे जेव्हा बेसिक ॲडव्हान्सही आपण शिकतो तर तुमचं जे थर्ड सेमेस्टर आहे म्हणजे सेकंड इयरची जी सुरुवात आहे ती डेटा स्ट्रक्चर युजिंग सीनेच होते आणि इथे खरा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग अप्रोच हा डेव्हलप होत असतो. तर खूपच ॲडव्हान्स विषय इथे बघा, तिथे मॅथ्स पण होता, इथे मॅथ्स टू तुम्हाला मिळणार आहे, क्लाउड कम्प्युटिंग मिळणार आहे, वेब टेक्नॉलॉजी मिळणार आहे. या सगळ्या विषयांची तयारी एन एस जी अकॅडमीमध्ये होते. अगदी तुम्ही सेमेस्टर वाईज जॉईन करू शकता, फुल इयर जॉईन करू शकता, सब्जेक्ट वाईज जॉईन करू शकता.
ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये तुम्ही प्रिपरेशन करू शकता. आता एका मुलाचा असा प्रश्न होता की सर चार वर्षाची डिग्री सांगताय तिथे, म्हणजे आठ सेमेस्टरचा सिलेबस आहे, मग आम्ही चार वर्ष करायचं का तीन वर्ष करायचं? मित्रांनो, हे ऑप्शनल असणार आहे. तीन वर्षात तुम्ही ही डिग्री संपू शकता आणि एम सी ए कडे जाऊ शकता. फक्त बी सी ए करून मित्रांनो कधीही तुम्ही बी ई बी टेकच्या लेवलला येऊ शकत नाही जोपर्यंत तुमचा एम सी ए होणार नाही. एम सी ए तुम्हाला करायचंच आहे आणि अगदी I I T N I T म्हणजे I I T I I T रुरकीमध्ये आधी एम सी ए कोर्स होता, सध्या फक्त एन I tease आणि ट्रिपल I टीजमध्ये हा कोर्स आहे. त्याच्यासाठी एंट्रन्स वेगळी आहे. महाराष्ट्रात अगदी तुम्ही मुंबईला व्ही जे टी आय असेल, एस पी आय टी असेल, विवेकानंद असेल, पुण्याबद्दल बोलायचं झाल्यास पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असेल, या ठिकाणी सुद्धा तुम्ही एम सी ए करू शकता. याच्यासाठी आपल्याला एंट्रन्सचं प्रिपरेशन करावं लागतं. बऱ्याचशा मुलांचा असाही प्रश्न आहे, सर बी सी ए नंतर लगेच जॉब करायचा आहे, जे एस पी एममध्ये प्लेसमेंट वगैरे येतात का? आता होतं असं की जनरली ज्या प्लेसमेंट येतात त्या तुमच्या इंजिनिअरिंग आणि एम सी एच्या स्टुडंटसाठी येतात. आता बी सी एसाठी कसं आहे, स्केल कमी असतो. त्या केसमध्ये मित्रांनो जे काही तुमची सॅलरी रेंज असेल किंवा तुमचं जे वर्क प्रोफाईल असेल नेहमी ते कमीच असणार आहे जोपर्यंत तुमचं एम सी ए होत नाही. तर जे एस पी एममध्ये बऱ्यापैकी तुमचे प्लेसमेंटही होणार आहेत. जर तुम्हाला असं वाटतंय की सर बी सी ए करून लगेच जॉबची सुरुवात करायची, तुम्ही करू शकता, पण कुठे ना कुठे तुम्ही एका लूपमध्येच फिरत राहाल. सॅलरी जी असेल तुमची ती नेहमी एका रेस्ट्रिक्टेड ठिकाणी येऊन थांबणार आहे, कारण B E B Tech M C A जेव्हा येणार डेफिनेटली तेव्हा तुम्हाला कॉम्पिटिशन तिथे क्लिअर हो म्हणजे क्रिएट होणार आहे. आता मित्रांनो असा जो सिलेबस आहे, ऑब्जेक्ट ओरिएंटेड अनालिसिस डिझाईन आहे, सायबर सिक्युरिटी आहे, डा म्हणून हा एक विषय असतो, सी प्लस प्लस आहे. सी प्रोग्रामिंग नंतर सी प्लस प्लस तुम्ही शिकता, पुढे तुम्हाला जावा आहे, पायथन आहे, ॲडव्हान्स वेब टेक्नॉलॉजी आहे. डिटेलमध्ये हा जो सिलेबस आहे याची फाईल आपण अवेलेबल करून दिलेली आहे तुम्हाला, आमच्या ॲपवरही अवेलेबल करून दिलेली आहे. N S G academy play स्टोअरवर जाऊन तुम्ही ॲप इथे डाउनलोड करा मित्रांनो, इन्स्टॉल करा आणि ही पी डी एफ तुम्हाला तिथे मिळणार आहे. किंवा खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, जे एस पी एमची ह्या सिलेबसची पी डी एफ हवी असेल मित्रांनो इमिडिएटली आम्ही ती अवेलेबल करून देऊ. अदरवाईज जे एस पी एमची वेबसाईट तिथे तुम्हाला हा सिलेबस हा मिळून जाईल. तर मित्रांनो सगळ्यात समजण्यासारखी बाब एकच आहे की अभ्यासाला लगेच सुरुवात करा. कॉलेज हे उशिरा चालू होऊन लवकर संपतील आणि त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजमध्ये डे वनला झिरो नाही मित्रांनो, हिरो पाहिजे. आणि त्यासाठी एन एस जी अकॅडमीची बॅच ऑलरेडी जी चालू झालेली आहे इमिडिएटली आपण जॉईन केली पाहिजे. ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल आपण ठरवायचं आहे. तर ॲटलिस्ट एकदा याचा प्लॅन करा आणि निर्णय घ्या मित्रांनो. Thank you very much, bye bye.